राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं नवीन एका व्लॉग मध्ये. खूप दिवस झालं पोरांचं कुठेतरी फिरायला जायचं प्लॅनिंग सुरू होतं. तर मग उन्हाळ्याच्या सुट्टीतला एक दिवस फुल एन्जॉय करायला आज आम्ही निघालोय इमर्सन कंपनी हरपळवाडी पाली येथे असणाऱ्या रमणीय कृषी पर्यटन केंद्रावरती फिरायला. चला तर मग निघूया. गाडीत पेट्रोल टाकण्यासाठी पंपावरती गेलो, पण पेट्रोल टाकणार गडी तिथं हजर नव्हता, त्यामुळे पोरांना पाच दहा मिनिटं वेटिंग करावं लागलं. वेटिंग करून झाल्यानंतर गाडीत पेट्रोल भरलं आणि आम्ही परत आमच्या मार्गाने पुढे निघालो. आणि मित्रांनो, आता पावसाळा सुरू होतोय. जर तुम्हाला स्वर्ग सुखाचा आनंद घ्यायचा असेल तर एकदा तरी आमच्या साताऱ्याला भेट द्यायला लागते बरं का. हरपळवाडी इमर्सन चौकामध्ये गेल्यानंतर आपल्याला रमणीय कृषी पर्यटन केंद्राचा बोर्ड पाहायला मिळतो. या बोर्डावर दाखवलेल्या बाणाच्या दिशेने थोड्याच अंतरावर गेल्यानंतर हे कृषी पर्यटन स्थळ आपल्याला पाहायला मिळेल. आणि थोड्याच वेळात आम्ही पोचलो रमणीय कृषी पर्यटन केंद्रावरती. फोर व्हीलर आणि टू व्हीलर गाडीच्या पार्किंगसाठी येथे भरपूर मोकळी जागा पाहायला मिळते, त्यामुळे तुम्ही आपली गाडी इथे मस्तपैकी पार्किंग करू शकता. पोरांनी इकडे आत गेट मधून रुबाबात एंट्री मारली आणि सगळ्यात पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला वंदन करून घेतले. या रिसॉर्टचे मालक स्वतः आमच्या सोबत येऊन त्यांच्या रिसॉर्ट बद्दल आम्हाला थोडक्यात माहिती देत होते. यांच्याकडे भोजनाची सोय आणि बैठकीची सोय एकदम उत्तम प्रकारची पाहायला मिळते. स्त्री पुरुषांसाठी स्वतंत्र वॉशरूम, राहण्यासाठी जुन्या पद्धतीची बांबूची रूम, तसेच महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र स्विमिंग पूल. त्याचबरोबर तुम्हाला इथे मिनी धबधबा सुद्धा पाहायला मिळेल. इथे सुरू असणाऱ्या माजी विद्यार्थ्यांच्या गेट टुगेदर कार्यक्रमातील काही मंडळींकडून आपण हे कृषी पर्यटन स्थळ त्यांना कसे वाटले हे जाणून घेतले.
अ, तर आज गेट टुगेदर निमित्त आम्ही अ, जवळीलच हरपळवाडी पाली शेजारी अ, छान रमणीय ॲग्रो म्हणून एक इतकं सुंदर ठिकाण आहे. तर या ठिकाणी आम्ही गेट टुगेदर अरेंज केलेलं आहे. तर आपल्या गेट टुगेदरचे जे आजचे विद्यार्थी आहेत त्यांना विचारूया की हे लोकेशन तुम्हाला कसं वाटलं. तर अ, सांगा, हे रमणीय ॲग्रो हे तुम्हाला लोकेशन कसं वाटलं, कशी आहे अरेंजमेंट इथली?
लोकेशन हे छान आहे, एकदम मस्त आहे.
आम्ही निनामपाडळे गावचे ग्रामस्थ आहोत. आमची दोन हजार एक ते दोन हजार दोनची अशी दहावीची बॅच आहे. तर आज आमचा गेट टुगेदरचा कार्यक्रम होता, तर तो आम्ही सर्वांनी सर्वानुमते आम्ही आज रमणीय इथं प्रेक्षणीय स्थळावर ठरवला.
तर आज आम्ही इथं आलो तर आम्हाला इतका आनंद वाटला, म्हणजे असं आम्हाला वाटलं नाही की आपल्या ग्रामीण ठिकाणी एवढं सुंदर म्हणजे असं बघण्यासारखं ठिकाण वगैरे असेल. म्हणजे एवढा आनंद दिवस आज आमचं, आज तीन चार वाजून गेले तरी आमचा आज दिवस कसा गेलो निघून गेला एवढा आम्हाला कळून झाले. आज इथं आम्ही आलो, स्विमिंग टँक आहेत, रेनझोन आहे, इथं झुलता पूल वगैरे काय म्हणतो तो आहे. बरेच ठिकाणी आम्ही असा आनंदाचा आनंद लुटलेला आहे. इतका म्हणजे आनंद आज आम्हाला झाला, भरपूर आनंद झालाय, खूप आनंद झालेला आहे.
अ, छान आहे, निसर्गरम्य ठिकाण आहे. अ, वातावरण खूप सुंदर आहे, आजूबाजूला डोंगर वगैरे आणि इथली अ, व्यवस्था देखील खूप छान आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली भारतीय संस्कृती आहे अतिथी देवो भव. तर या ठिकाणी रमणीय ॲग्रो या ठिकाणी जेव्हा ही पूर्ण बॅच आली त्यावेळेस छान असं औक्षण करून भारतीय संस्कृतीला साजेसं असं आमचं welcome केलं. खरंच खूप छान संकल्पना आहे. त्याचबरोबर महिलांसाठी वेगळा स्विमिंग टँक आणि पुरुषांसाठी वेगळा, लहान मुलांसाठी सुद्धा छान असं स्विमिंग टँक या ठिकाणी आहे. झुलता पूल आहे, रेन डान्स आहे आणि लॉन आहे, बरेच देखावे आहेत जिथं आपण फोटो काढू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं जो नाश्ता मिळतो तो रुचकर आणि ताजा आहे. सकाळी आल्याबरोबर आम्ही इथं मिसळ खाल्ली आणि ती तिची चव पुणेरी मिसळपेक्षा जास्त आमच्या जिभेवर रेंगाळते. खरंच हे लोकेशन खूप छान आहे.
अतिशय माफक दरात उपलब्ध.
जेवणाची उत्तम सोय.
साहिल भैयाची इकडं मंगळावर जायची तयारी सुरू होती. ह्यो बारक्या पोरासनी जम्पिंग जपांग मध्ये आत जाऊन देत नव्हता, कारण त्याला बी माहित आहे ही येडी आत गेली की मोडूनच बाहेर येणार. मग बारक्याने इसने ठणकावून सांगितलं, ह्याच्यात फक्त बारक्या पोरासनी एंट्री आहे बरं का, तुम्ही इथनं निघाय. साहिल भैया इकडं पोरासनी घेऊन बैलगाड्याच्या गाण्यावर नाचत होता. या दोघांची इकडं ह्यो सरडा आहे का नेमका डायनासोर आहे या गंभीर विषयावर चर्चा सुरू होती. इथं आल्यापासून पोरांचा नुसता धिंगाणा आणि फोटो काढणं सुरूच होतं. गार्डन दिसलं की पोरांची नुसती पळापळ सुरू झाली. या गार्डन मध्ये तुम्हाला प्रभू श्रीरामांचा अतिशय सुंदर असा देखावा तुम्हाला पाहायला मिळेल. साहिल भैया इकडं बागेतल्या झोपाळ्यावर बसून मस्तपैकी आनंद घेत होता. पोरांनी इकडं बारक्या पोरांची घसरगुंडी बी खेळायची सोडली नाही. ह्यांचा तर इकडे वेगळाच विषय सुरू होता. या दोघांनी इकडे पहिल्यांदा त्यांच्या मापाचं काहीतरी खेळायला भेटलं होतं, त्यामुळे याचा पुरा आनंद घेत होते. श्रीराम प्रभूंच्या देखाव्याबरोबरच इथलं गार्डन सुद्धा अतिशय सुंदर असं आहे. आता ह्यांचा इकडे जिराफा बरोबर काय चालू होतं तेच माहिती. इथं तुम्हाला बोटिंग करण्याची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे बरं का. त्याचबरोबर तुम्हाला इथे अष्टविनायक दर्शन सुद्धा करता येईल.
ह्या भाऊची नाटकं बघून वाघ नक्कीच म्हणला असेल, मी जिवंत असतो तर तुला नक्कीच फाडला असता. आणि सगळे फिरून झाल्यानंतर शेवटी आम्ही पोहायला गेलो स्विमिंग पूल मध्ये. नेहमी विहिरीत पोहणारी ही पोरं आज स्विमिंग पूल मध्ये उतरल्यामुळे जरा जास्तच खुश होती.
जोरात.
रेन डान्स मध्ये वाकड्या तिकड्या उड्या मारून झाल्यानंतर थेट गेलो भोजन कक्षात. सगळ्या पोरांनी मिसळ पाववर मस्तपैकी ताव मारला. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा एक दिवस फुल एन्जॉय करायचा असेल तर तुम्ही सुद्धा एक दिवस नक्की रमणीय कृषी पर्यटन केंद्राला एकदा आवश्यक भेट द्या. त्यांचा पत्ता आणि मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन मध्ये दिला आहे. त्याच्यानंतर मालकांशी थोड्या गप्पा मारून परत आम्ही निघालो आमच्या घराकडे.